उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे हे पात्र एक पॉर्न स्टार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोहोचलाय. दरम्यान भाजपा नेत्या chitra wagh यांनी पत्रकार परिषद घेत एक धक्कादायक आरोप केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वॉर रुकवा दी पापा या जाहिरातीतील अभिनेते प्याराली उर्फ raj nayani हे पॉर्न स्टार असल्याचा दावा करत chitra wagh यांनी आदित्य ठाकरेंवर जोरदार हल्ला केला होता.
आपण बघितलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट येत आहेत, जे आपण असं म्हणू की आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडच्या या आदुबाळ night life private limited production हाऊसच्या उबाठाच्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमधलं जे पात्र आहे हे पात्र पॉर्न स्टार आहे. हा फोटो तुम्ही पाहू शकता. हे जे पात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे जे maharashtra मध्ये अतिशय किळसवाणं असं पब पार्टी आणि पॉर्नची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे हे पात्र एक पॉर्न स्टार आहे. आणि हा पॉर्न स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. हा जो पॉर्न स्टार तुम्हाला याच्यात दिसतोय त्या जाहिरातीमध्ये हा पॉर्न स्टारच विचारतोय की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार, आणि हाच पॉर्न स्टार लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चित्रीकरण करतात.
एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेनं chitra wagh यांना उत्तर दिलंय, पण आता ज्यांचा उल्लेख त्यांनी पॉर्न स्टार असा केलाय त्या अभिनेते प्याराली उर्फ raj nayani यांनी chitra wagh यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचा इशारा दिलाय.
मैंने ढेर सारे शोज, वेब सीरीज, बॉलीवुड फिल्में और एड्स की है. कुछ दिन पहले शिवसेना श्री उद्धव बाला साहेब ठाकरे जी के एक विज्ञापन में मैंने काम किया और जैसे ही chitra wagh जी को इस बारे में पता चला, उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस बुलाकर मेरे कुछ वेब सीरीज के फोटो प्रिंट करके प्रेस कॉन्फ्रेंस को दिखाकर ये दावा किया कि मैं एक पॉर्न स्टार हूं. chitra wagh जी, आप एक पढ़ी लिखी महिला हैं and you are a very great personality.
And it is very shocking कि आपने ऐसा किया। आपको अच्छी तरह से पता है कि हम चरित्र कलाकार कहानी के अनुसार किरदार निभाते हैं और ये सब करते आते हैं। भूतकाल में भी ऐसा हुआ, वर्तमान काल में भी ऐसे ही हो रहा है। कहानी के अनुसार हम किरदार निभाते हैं, हम एक कैरेक्टर आर्टिस्ट हैं। जी हाँ, उनके इस लांछन से मैं और मेरा परिवार काफी डिस्टर्ब है। मैं ये स्टेटमेंट अपना इमोशन छुपा कर कर रहा हूं।
एकीकडे लोकसभा निवडणुकीत जनहिताचे मुद्दे प्रचारातून हरवले असल्याची टीका होतीये, तर आता पॉर्न स्टारवरून राजकीय वॉर सुरू झालाय. पण या वादात raj nayani यांनी कोर्टात धाव घेतली तर chitra wagh यांच्या अडचणी वाढतील का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat dot com.